नमस्कार, मी नेहा, नेहाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत veg pulav. चला तर मग सुरुवात करूया. पुलाव बनवण्यासाठी आपण दिल्ली राईस तांदूळ घेतला होता. आपण ते दोनदा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि अर्धा तास आपण त्याला भिजत ठेवलं होतं. वटाणा घेतलेला आहे, टोमॅटो, कांदा, सिमला मिर्च आणि बटाटा चॉप करून घेतलेला आहे. आपण पनीरचे तुकडे घेतलेले आहेत, अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे, आपण काही खडे मसाले घेतलेले आहेत आणि आपल्याला काही सुके मसाले लागणार आहेत. सगळ्यात पहिले आपण एका पातेल्यामध्ये दोन चमचे तेल घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तूप घ्यायचा आहे. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हा खडा मसाला टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित तडतडला की त्याच्यामध्ये आपण हे कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा लालसर भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला लाल झालेला आहे. आता आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊ आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे भाज्या टाकून घ्यायच्या आहेत, त्याच्यामध्ये वटाणा, बटाटा, भाज्यांपुरती मीठ टाकून घ्यायचंय, टोमॅटो टाकून घ्यायचंय आणि सिमला मिर्च टाकून घेऊ आणि व्यवस्थित हलवून घेऊ. आता आपले सगळे भाज्या परतून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे तो. सगळ्या भाज्या त्याच्यामध्ये कोट करून घ्यायच्या. थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आणि पाच मिनिटं आपण हे झाकून ठेवायचं आहे. भाज्या थोड्या शिजीस्तवर आपण काढून बघूया. भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत थोड्या. आता आपण त्याच्यामध्ये दही टाकून घेऊ आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. दही मिक्स झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी ओतून घेऊ. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण हे तांदूळ याच्यामध्ये टाकून घेऊ. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. दहा मिनिटानंतर आपण चेक करू. दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण उघडून पाहूया. आपला पुलाव झालेला आहे. भाज्याही शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आपण हे पनीर आणि आपण हे पनीर तळून घेतलेले आहेत. आपण हे याच्यावर टाकून घेऊया. काजू टाकून घेऊया. आपण आता प्लेटिंग करून घेऊया. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.